नमस्कार पुन्हा. बोलायचा मुद्दा असा की तुमच्या माहितीप्रमाणे जून महिन्यापर्यंत, म्हणजे इथून 8 महिन्यानंतर जून महिन्यापर्यंत सर्व शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ असे आश्वासन देवेंद्र भाऊंनी दिले आहे, आपले माननीय मुख्यमंत्री देवेंद्र भाऊजी फडणवीस यांनी. पण राजकारणी तो राजकारणीच ठरला. सर्व काही एका माणसाच्या हाती नाही आहे हेही आपल्याला माहिती आहे. सरकारची इच्छाशक्ती आणि देण्याची ऐपत असली तर सरकार नक्कीच शेतकऱ्यांचे भले करू शकेल. भले तर होणार नाही, पण कमीत कमी त्याला या आपत्काळी, या ओल्या दुष्काळी त्याला थोडा तरी दिलासा मिळेल. आता जूनपर्यंत तर वाट पाहणे देवेंद्र भाऊंनी आपल्याला वाट पाहायला लावली आहे. बरेच शेतकरी या विषयावर नाराज आहेत. बच्चू भाऊंनी काही नाही तर एवढे तरी पदरात पडले या आश्वासनाने बच्चू भाऊंनी थोडंसं नमते घेतले आहे. पण बच्चू भाऊंनी पुन्हा हेही सांगितले आहे, कारण की बच्चू भाऊ एकदम कणखर माणूस आहे, त्यांनी घेतलेले काम पूर्ण केल्याशिवाय ते राहत नाही. बच्चू भाऊ, मी अमरावतीचा असल्यामुळे बच्चू भाऊ आमच्या अचलपूर म्हणजे 1 घंट्यावरच बच्चू भाऊंचे गाव आहे, अचलपूर परतवाडाच्या ठिकाणी. तर आमचं नेहमीच बच्चू भाऊंशी त्यांच्या विविध कार्यक्रमात आमचा सहभाग नक्की असतो. आणि महाराष्ट्रातील फक्त विदर्भ अमरावतीचेच नाही तर पूर्ण महाराष्ट्रातील यूथ म्हणजे तरुण हे बच्चूभाऊंच्या स्वभावाशी, त्यांच्या लढवय्या वृत्तीशी खूपच प्रभावित झालेले आहे आधीपासूनच. आजची गोष्ट नाही, इथून 5-6 वर्ष आधीपासून आम्ही बच्चूभाऊंना पाहतो. ज्यावेळी आम्ही कॉलेजला राहायचो त्यावेळी बच्चूभाऊ काही कार्यक्रमानिमित्त आम्ही जेव्हा पुण्याला होतो MPSCचा अभ्यास करायच्या वेळेस, कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशन स्पर्धा परीक्षा ज्याला म्हणतात, त्यावेळी तिथे नक्की यायचे आणि स्पेशली विदर्भाच्या मुलांसाठी तिथे आम्हाला ते मार्गदर्शन करायचे. आणि अशा बच्चूभाऊच्या विविध धरणा आंदोलन, असेच विविध उपोषण वगैरे ठिकाणी आम्ही नक्की आवर्जून सगळे मित्र होऊन बच्चूभाऊला साथ देत असू. पण या सगळ्यात एक शेतकऱ्यांचा नेता म्हणून बच्चूभाऊ उभे राहिले ही खूपच मोठी आनंदाची गोष्ट आहे. आता ते आम्हाला कर्जमाफी मिळो अथवा न मिळो ही वेगळी गोष्ट आहे, पण शेतकऱ्याला एवढे तर कळले आहे की कोणीतरी एक सच्चा माणूस, एक सच्चा नेता आपल्या समोर उभा आहे, पाठीशी नाही समोर उभा आहे, घाव तो छातीवर झेलतो आहे. तर आणि त्याचमुळे सर्व शेतकरी पूर्ण जोश, पूर्ण ताकदीनिशी बच्चूभाऊंच्या सोबत आहेत. कारण की शेतकरी हा एकदम साधा भोळा असतो, त्याला कळत नाही. तो आपला 2-3 हजार चिरीमिरीत लाडकी बहीण आणि लाडका शेतकरी या सगळ्यामध्ये तो बिचारा पार वितळून गेला आहे. त्याला समज नाही आहे त्या गोष्टीची. त्यामुळे असा बच्चूभाऊंसारखा एखादा कणखर नेता, या ताकदीचा नेता आम्हाला भेटला. या आंदोलनातून एक बच्चूभाऊचा शेतकरी नेता म्हणून जी बच्चूभाऊंनी काम दाखवलं आहे त्याला खरंच सलाम आहे. आपण जवळपास जवळच आलो आहे, जास्त लांब नाही आहे. मला वाटते हो आपण जवळ आलो आहे. चला मग मी पुढच्या थोड्या वेळात तुम्हाला भेटतो आणि आंदोलनाच्या विषयी समोरच्या गोष्टी किंवा काय जे काही होत असेल, आता सोशल मीडियामुळे तुम्हाला सर्वच माहिती आहे. माझा फक्त इरादा एवढा होता की जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या ठिकाणी येऊन जमा व्हावं आणि शेतकरी हा साधा भोळा, जगाचा पोशिंदा वगैरे आहे, या सगळ्या मोठ्या मोठ्या गोष्टी वगैरे बंद करून तो स्वतःच्या हक्कासाठी लढू शकतो, तोही एक क्रांतिकार्य करू शकतो. एक क्रांतिकारक आहे शेतकऱ्यामध्येही, नाही बरोबर आहे ना? हे आपल्याला यावेळेस दाखवून द्यायचं आहे, कारण की आपण एवढे ताकदवर आहोत, शेतकऱ्यात एवढी ताकद आहे. फक्त गोष्ट अशी झाली आहे की कोणीही नेता उठतो, शेतकरी बिचारे भोळे बाबळे त्याच्या मागे जातात आणि मग तो आपला पॉलिटिकल करिअर, आपला हिंदीमध्ये म्हणतात ना, अपना उल्लू सीधा हो गया, तर तोही शेतकऱ्यांना विसरून जातो. याचमुळे बिचारा भोळावाडा शेतकरी हा संभ्रमात असतो की खरंच याच्या पाठीमागे जावं की नाही जावं. पण बच्चूभाऊंचा इतिहास पाहता आपल्याला सर्वांना माहिती आहे की बच्चूभाऊ है तो सब मुमकिन है, बच्चूभाऊ सब कर सकता है, है ना. बच्चूभाऊचे खरंच आभार मानायला पाहिजे सर्व शेतकऱ्यांनी आणि त्यांना पूर्ण ताकदीनिशी आपण सपोर्ट करू, त्यांना सहाय्य करू. आणि हे त्यांच्यासाठी नाही आहे, हे त्यांच्यासाठी नाही आहे, तर हे आपल्यासाठी आहे, शेतकऱ्यांसाठी आहे. तर ठीक आहे, गजानन महाराज की जय म्हणून मी आता हा व्हिडिओ इथेच संपवतो.